मागील पाच वर्षात पाहिजे तसा विकास झालेला नाही, खेळाचं मैदान झालेलं नाही, अवैध धंदे मोठ्या प्रमाणात आहे. नगरसेवकांनी जी कामं केली होती, कामं केली पाहिजे होती ती लोक, सर्वसामान्य लोक जनसंवादात जाऊन मांडत होते. काय नेमकं प्रकरण आहे?
नेमकं हा जो प्रभाग आहे, प्रभाग नंबर एक चिखली, जे आता आठ वर्ष पूर्ण होतील. दोन हजार सतराला आपण निवडणुकीला सामोरं गेलो. दोन हजार सतराला आमचा हा अर्धा प्रभाग रेड झोन बाधित आहे. सगळ्यात मोठा प्रश्न. स्वर्गीय परिकर साहेब याच मेत्रे उद्यानात आले होते आणि म्हणाले होते की भाजपच्या विचाराला मतदान करा, रेड झोन निघून जाईल. पण मला वाटतं ती गाजराची शेती झाली. आता परत निवडणुकीला आलोय आपण, आठ वर्षांनी समोर आलोय, पण रेड झोन काय हटलेला नाही आणि सर्वसामान्यांना त्यामुळे घरावर साधं कर्ज सुद्धा मिळत नाही. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला आम्ही महापालिकेत समाविष्ट झालो, पण आज सुद्धा आमचा प्रभाग वॉटर, मीटर आणि गटर ह्याच्या बाहेर जाऊन काही झालेलं नाही. त्र्याऐंशी आरक्षण आहेत. आज आमच्या लहान मुलांना खेळाचं मैदान, उद्यान, चांगल्या महापालिकेच्या चांगल्या जिम, महिलांसाठीच्या जिम, महिलांना सक्षमीकरण करण्याच्या चांगल्या योजना या तळागाळात आल्या नाहीत. ज्येष्ठ नागरिकांचं विरंगुळा केंद्र नाही. एमपीएससी युपीएससी ची तयारी करायला आमच्याकडे एक चांगलं महापालिकेचं स्वतःचं भवन नाही. एवढंच नाही, चिखलीचं कर संकलन ऑफिस म्हणजे प्रशासन किंवा जे राज्यकर्ते होऊन गेले, बावन्न पायऱ्या वर चढून शासनाचा जी आर आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयाला रॅम्प असला पाहिजे अपंग व्यक्ती आत जाण्यासाठी. आज आमच्या कर संकलन विभागात जर वर जायचं ठरलं तर बावन्न पायऱ्या वर चढून जावं लागतं, ज्याला लिफ्ट सुद्धा नाही. आता घरातला ज्येष्ठ नागरिकच जातो साधारणतः कर भरायला. म्हणजे किती बारीक लक्ष असलं पाहिजे प्रभागाच्या समस्यांकडे, या गोष्टी लक्षात येतात. आणि
कोणीच ह्याच्याकडं समस्यांकडे पाहिलेलं नाही.
गेल्या गेल्या आठ वर्षात या प्रभागाला थोड्याफार प्रमाणात दत्ता साने जोपर्यंत होते तोपर्यंत लक्ष तरी होतं. त्यानंतर निवडून गेलेले बाकी तीन नगरसेवक, काही लोक तर आज म्हणतात की हे नगरसेवक आलेच नाही, हे दिसलेच नाही, किंवा काही नगरसेवक जर आज गल्लीत एकटे फिरले तर हेच ते होते हे सांगावं लागेल. एवढी वाईट आणि विदारक परिस्थिती आहे. त्यामुळं पूर्णपणे नऊ बारा तीन तेरा वाजलेला हा प्रभाग आहे आणि खऱ्या अर्थाने व्हिजन ठेवून काम करण्यासाठी कुणाचा तरी वचक असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे येणारा काळ हा नक्की या प्रभागात परिवर्तनाचा दिसेल.